आमच्या Reel Star या सिनेमातला डायलॉग. काय गं, आजकाल लय पोरी तुमच्या रील्स बघायला लागल्यात.
हं, आहे Reel Star म्हणल्यावर फेमस होणारच की मी आता.
होय, झालं लय मोठं अमिताभ बच्चन. मी पण आहे की.
हां, ठीक आहे. <laughs>
आमच्या Reel Star या सिनेमातला डायलॉग असा आहे, जेव्हा भानुदास रील्स मधून फेमस होतो, त्याला जेव्हा बायका आणि मुली बघायला लागतात, तेव्हा ती अम, अ, एका मुलीसोबत असते, बसमध्ये प्रवास करत असते, तेव्हा ती भानुदासचे रील्स बघत असते आणि अ, तिला खूप प्राऊड फील होतं की आपल्या न- नवऱ्याचे रील्स इतके व्हायरल होत आहेत आणि लोकांना ती तो आवडतोय. त्यामुळे ती जेव्हा घरी येते तेव्हा अ, नवऱ्याला असं बोलते, भानुदासला असं बोलते, काय हो, आजकाल लय पोरी तुमच्या रील्स बघायला लागल्यात. त्यावर भानुदास असं इतकं निरागसपणे बोलतो, अगं Reel Star आहे की, फेमस तर होणारच की. सो असं एक छान कॉम्बिनेशन, असं एक छान नातं, केमिस्ट्री भानुदासची आणि अनिताची आहे, ती तुम्हाला नक्की बघायला आवडेल. आणि प्लीज, Reel Star असो किंवा सामान्य माणूस असो, सगळ्यांसाठी ही फिल्म आहे आणि खूप भरभरून प्रेम द्या अ, आम्हा कलाकारांवर.